गोविंद पाटोळे,
राम राम व्यवहारे.
राम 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 राम.
कस काय बरं आईला?
एक नंबर.
आईला तोंडाचा वास सुटलाय, गो खाल्ला काय रे?
अरे कडू मला काय आण मिळत नाही वैर.
काय झालं?
गो खाल्लाय.
पाटोळे बरं झालं याला बोलला, मी सकाळपासून ह्याच्या संग नाही.
हा अरे तसं नाही, करोनाच्या वेक्यातनं आज किती तर दिवसात आपण गाठ पडलो.
खरं
पै पाहुण्याच्या घरी पै पाहुण्याला जाऊ देत नव्हती, गेला तरी पाण्यात पाणी देखील ताब्यावर येत नव्हती.
बरोबर आहे. नव्हती.
मग आता कसा तर करोना गेला आणि आज अचानकपणे तुमची गाठ पडली.
हा हा
आनंदाच्या भरात भेटत असताना तुमच्या तोंडाचा वास गोड आला तेव्हा गोड काय खाल्लं काय?
अहो गुळ शेंगदाणे खाल्ले.
कस काय बरं आहे ना?
एक नंबर.
माझं वाईट झालं,
हा काय झालं बघ आजी?
वाईट झालं,
आजी
लय वाईट झालं.
फवारा मारायची मशीन आणली काय रे?
मला हुंदकावलं नाही.
थोडं तोंड करून जा म्हणून बोल, मागे इकडे फवारू नको.
अरे पण असं वाईट झालं तरी काय?
माझा बाप मेला.
अरे बाबा बाबा बाबा, आयला अरे गावची यात्रामुळे आपल्या याच्या घराकडे लक्षच नाही.
लागा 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 वाईट झाला, वाईट झाला.
जन्म देणारे आई वडील असतात, पण वाईट किंवा चांगलं वळण लावणारा हा मित्र असतो.
बरोबर आहे, बरोबर आहे.
आयुष्यात जर माणसाच्या जन्मात काय गोष्ट जर घडली तर माणूस कुणाला सांगतो?
हा
मित्राला सांगतो.
तुला सांगतो बरोबर आहे की
मित्राला मित्राला
म्हणून ना तुम्ही दिसला म्हणून
हा
तुझ्या आठवणीत त्याला पाणी लागून तोंडा अरे तोंडावरती तोंडा तोंडात थुकाय लागलं या.
तोंडाकडे बघितलं का मला हुंदकावलं रे.
हुंदका बघ की हुंदका. असं ते बाबा बाप मेला.
अरे बाबा असू दे,
माझा बाप मेला आणि वडील आला.
हा अजयराव अजयराव लिस्ट काढा, लिस्ट काढा ह्याच्या बापाची.
हे किती जणांच्या पोटचा बघायचं आहे काय?
बाप मेला तोपर्यंत वडील आला म्हणतो.
काय झालं काय झालं?
अरे बाप मेला आणि वडील आला म्हणजे
अरे माझा बाप मेला आणि तुमचं वडील आलं.
हा आला, बरोबर आहे.
जीवा भावाचे मित्र आपण, एक पान असलं तर आपण तिघांनी खाल्लं, तुम्हा दोघांचं वडील आलं.
खाल्लं खाल्लं आलं.
आणि मला अचानकपणे रडत बसल्याच्या नंतर मला विचारलं, गोविंद बाळा काय झालं रे?
काय विचारलं? काय झालं रे?
मी म्हणलं माझा वडील वारला.
बरोबर आहे, बरोबर.
जाऊ दे म्हणला. जसा काय गोरे तसा अजय पाटोळे आहे का नाही?
हा
आम्ही काय तुला तुझं धरलंय का?
नाही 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 कधीच नाही.
तुझा जर एक वडील वारला असेल तर
हा
वारला असेल
आम्ही दोघं तुझ्या वडिला प्रमाण.
बरोबर आहे, बरोबर.
अरे बापाचा आधार मिळाला तुला.
बापाचा आधार, बरोबर आहे.
हा आता बापाचा कसा तर मी आपलं विसरलं तू
दुःख विसरलं.
तोर माझी आई मेली, आई मेली.
हा
आयला याच्या घराला प्याव लागलं काय रे?
बिरूड लागला, बिरूड.
I मेली, तुम्हा दोघांच्या आया आल्या मला म्हणल्या,
I मेली. बर.
I I म्हण की एवढं का अगोदर बोलतोय? आय आल्या म्हणजे
आणि तुम्हा दोघांच्या आई आल्या
म्हणजे दोन आय आल्या.
आणि मला म्हणल्या गोविंद बाळा का रडतो?
का रडतो?
काय म्हणलं काकू? म्हणलं माझी आई वारली हो.
आई वारली.
जाऊ दे, तुझी एक आई मिली असल तर आम्ही तुझी तुझ्या आई प्रमाण
बरोबर आहे.
अरे आईची माया मिळाली, आईची माया
आईची आईची माया.
आहे का नाही?
आणि मग
मित्र तिथे भाऊभाऊ एक पान असलं तर आपण ठिकाणी खाल्लं.
आलं.
वडील वारला, वडिलाचा आधार तुमच्या वडिलांनी दिला.
हा हा. हो हो हो.
आई मेली, आईचा आधार दिला.
मिळाला विसरला.
कसं तर दुःखी सरलं. तेव्हा माझी बायको मेली.
हो इकडं वा, इकडं वा, इकडं वा.
काय झालं?
गोरे गोरे पहिलाच मला अटॅक येऊन गेलाय. ही दुसरा अटॅक येऊन मला मारतोय का काय बघा जरा ह्याच्याकडं. हे काय म्हणतोय या? बायको मिली का शेजारची बाई मिली काय म्हणला नक्की मलाच काय कळणार.
विचारा विचारा पाहिजे त्याला.
अरे आई मेली,
हा.
आई मेली, दिला, बाप मेला,
आईचा आधार तुमच्या आईने दिला. बाप मेला, बापाचा आधार तुमच्या बापाने दिला.
दिला, बायको मेली.
बायको मेली, तुम्हा दोघांच्या बायका आल्या.
यो यो मला वाटतं एकदम दोन तीन अटॅक एक संगच येत्यात. जरा मला धरा, मला धरा, आहो धरा. दोन दोन अटॅक एकदम आणतोय बाबा. बायको मेली म्हणजे पुढं काय झालं?
तुम्हा दोघांच्या बायका आल्या.
आल्या दाजीबा काय रडताय?
दाजीबा का रडताय? माझी बायको मेली म्हणलं. असं द्या दाजीबा, तुमची एक जर बायको मेली असेल तर आम्ही दोघी तुमच्या, मी पुढचं सांगत नाही, जाऊ.
विचारा त्याला. अहो त्या अपघात अर्धवट बोलून गेलं या.
त्याला त्याला विचार की मग.
अटॅक यायच्या पिरियड मध्ये आहे मी. इकडे इकडे अर्ध अर्धच सांगितलं या.
त्याला म्हणा हात गेला शिपूट काढ खावलाय म्हणा माग.
अरे तेवढ्यासाठी मनाला हुरहुर कशाला ठेवतोय आमच्या?
बाप मेला, बापाचा आधार तुमच्या बापाने दिला.
बाप मेला, दिला,
आई मेली, तुमच्या आईने आधार दिला. माझी बायको मेली, तुम्हा दोघांच्या बायका आल्या.
आल्या, काय म्हणल्या?
मला दाजीबा म्हणल्या एक बायको मेली असं तुम्ही घाबरू नका, आम्ही दोघी.
आम्ही दोघी.
मी पुढचं सांगतच नाही.
सांग की
सांगा की, सांगा की राव.
अर्धवट सांगतोय ना, आमचं बिलेट पेशरवाडीकडे वाढवतोय.
तुम्ही काय डळायला लागलाय?
ह्याला अटॅक घेऊन गेलाय, मला यायचं राहिलाय, मी जागेवरच मरेल.
आईला गोरे, मी विसरूनच गेलतो राव. माझं लग्न झालं नाही, मी तुमच्या बायकोवर दिवस काढतो या. काय पियाला, काय पियाला
एवढ्याच एवढ्याच कामाचा गाठ मारली अरे, ह्याला गाठ मारली काय?
घास घास खाली बसतो माझ्या हातात येऊन मग त्याला जाऊ
I मेली,
थोडं वर येऊन बोल की.
लागलंय आता कशाला
आईचा आधार दिला, बाप मेला, बापाचा आधार दिला, तुम्हा दोघांच्या बायका आल्या. दाजीबा घाबरू नका, तुमची एक बायको मिली असेल तर आम्ही तुमचं दुसरं लगीन करून देऊ.
लग्न करून देतो मग कसं बोलाल?
लगा तुमच्या पोटात कपाट आहे रे.
हा, तुझ्या पोटात टेबल आणि खुर्ची आहे त्या.
लगाय बाका मित्राची बायको म्हणजे एक भाऊजो प्रमाण असते, आहे का नाही? भाऊजई म्हणजे काय प्रमाण असते? माझ्या पोटात नाही बाबा वाईट भावना, पण आपण झालो एकाला दोघं, दोघाला तिघं झालो. आपल्या जेव्हा भावाचा मित्र पार्टीचे मालक शाहीर नंदकुमार पाटोळे तौशिकर, ज्यांनी काही बहिणीची पितळी गाजवली, ते सुद्धा ह्याच ठिकाणी कार्यक्रमाला हजर झाले. त्यांना बोलवून घ्या तुम्ही.
मारा मारा हात मारा.